मित्र हो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील malvan समुद्रकिनारी असलेला शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरात शिवप्रेमींच्या संतापाचा आगडोंब उसळलेला आहे. एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री शेजारच्या मध्य प्रदेशमधल्या मुख्यमंत्र्यांची कॉपी करताना किंवा त्याच धर्तीची मध्य प्रदेशमध्ये जशी योजना होती मेरी लाडली बहना, तशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घेऊन राज्यभरात फिरत होते. एक जबरदस्त वातावरण या सरकारच्या बद्दल सकारात्मक होत असतानाच दोन घटना घडल्या. त्यातली पहिली घटना होती ती badlapurमध्ये घडलेल्या दोन चिमुरड्यांवरच्या लैंगिक अत्याचाराची. हे हा लैंगिक अत्याचार शाळेत झालेला होता आणि शालेय शिक्षण मंत्री आहेत deepak kesarkar, त्यांच्या खात्याशी संबंधित असलेला हा सगळा गोंधळ होता. आणि त्यानंतर ते शमत न शमत तोच दुसरी घटना घडली malvanमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर या भागातले नेते eknath shinde यांच्या मंत्रिमंडळातील एक ज्येष्ठ मंत्री म्हणून deepak kesarkar या ठिकाणी पोहोचले. त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर त्यांनी जी बडबडबाजी केली, जी बोलबच्चनगिरी केली, त्यातून मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, अजित पवार यांचं संपूर्ण सरकार आणि Maharashtraचं प्रशासन यांची पुरती छीतू झालेली आहे. आणि त्यामुळेच रविवारपासून ते बुधवारपर्यंत चार दिवसात जवळपास तीन वेळा मुख्यमंत्र्यांनी deepak kesarkar यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत. आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, आपल्या प्रेमाच्या जोरावर आणि आपल्या काही सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपण ज्या बातम्या देतोय त्या आजपर्यंत खऱ्या ठरतायत. मित्र हो, मी आता आपल्याला आणखी एक बातमी देतोय की deepak kesarkar यांचा लवकरच राजीनामा घेतला जाईल आणि deepak kesarkar यांच्यावर कारवाई केल्याचा एक संदेश हा आता राज्यभरात दिला जाणार आहे. काय आहे हे सगळं प्रकरण आणि दीपक केसरकरांच्या बाबतीत हे का घडतंय हेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बुधवारच्या दिवशी आपण पाहिलं की malvanच्या समुद्र किनाऱ्यावर असलेल्या राजगड या किल्ल्यावर दोन्ही बाजूनी म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आणि विरोधकांच्या बाजूने राजकीय कल्ला झाला. एकमेकाला शिव्याशाप देत एकमेकांवर हल्ले करण्या इथपर्यंत, बाचाबाची करण्या इथपर्यंत परिस्थिती गेली. ती सगळ्या Maharashtra ने पाहिली. Maharashtra ची मान जगभरातल्या शिवप्रेमींसमोर शर्मेनं खाली गेली. हे असतानाच आता deepak kesarkar यांच्यावरती जोरदार कारवाई केली जाईल अशा स्वरूपाचं एक वातावरण आपल्याला बघायला मिळते. रविवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी deepak kesarkar यांना अगदी स्पष्ट शब्दामध्ये आणि त्यांच्या वेगळ्या शिंदेशाही स्टाईलमध्ये अगदी खरी खोटी सुनावलेली आहे. badlapur प्रकरणामध्ये सुद्धा जे काही घडलं, तिथले सी सी टी व्ही बंद होते, त्याचप्रमाणे तिथे ज्या मुख्याध्यापिका होत्या त्यांनी कोणत्या स्वरूपात हलगर्जीपणा केली आणि तिथे सगळं हे झाल्यानंतर deepak kesarkar यांनी ज्या पद्धतीच्या घोषणा या ज्या पद्धतीची बडबडबाजी केली की शाळेत एक पॅनिक बटन असणार आहे, ज्या शाळेमध्ये सी सी टी व्ही लावलेले आहेत ते काम करत नसतील आणि त्याच्यावरती कोणाचा जर वॉच नसेल तर केसरकरांचं पॅनिक बटन हे कदाचित केसरकर पॅनिक होण्यासाठीच उपयुक्त ठरू शकतं. मित्र हो, या सगळ्या ठिकाणी ज्या वेळेला के-, केसरकरांचा मुळात उगम हा eknath shinde यांच्या या चमूमध्ये कसा झाला हे देखील तितकंच इंटरेस्टिंग आहे. ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी हे जे महासत्तांतर घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये eknath shinde आपल्या सहकाऱ्यांना घेऊन गुवाहाटीला गेले आणि तिथून पुढे म्हणजे सुरत, गुवाहाटी, गोवा वगैरे असं करत असताना त्यांना एका प्रवक्त्याची गरज होती. eknath shinde हे राजकीय ऑपरेशन करत असताना माध्यमांच्या समोर बोलायला कोणीतरी हवं, मग तो कोण असावा याचा शोध मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव असलेल्या श्रीकांत शिंदे यांनी लावला. ती निवड योग्य होती आणि ती निवड अचूक होती, कारण त्या काळामध्ये ज्या पद्धतीत deepak kesarkar यांनी किल्ला लढवला ते कौतुकास्पदच होतं, कारण प्रसारमाध्यमांचा रेटा होता, देशभरातल्या आणि जगभरातल्या माध्यमांना ते काय चाललंय हे समजून घ्यायचं होतं आणि ते गोल गोल पद्धतीने सांगण्यामध्ये deepak kesarkar हे वाकबगार आहेत. मग त्या केसरकरांचं ती गोष्ट केल्यामुळे राजकीय वजन वाढलं. खरं तर deepak kesarkar यांचं एकूणच पॉलिटिकल कॉन्ट्रीब्युशन जर आपण पाहिलं तर ते सोसो आहे असं म्हणू शकतो. deepak kesarkar हे ओबीसी समाजातले आहेत, ते सावंतवाडी या मतदारसंघातून निवडून येतात, पण सावंतवाडी या मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल जितकी नाराजी आहे तितकी संपूर्ण कोकण किनारपट्टीवर दुसऱ्या कोणत्याही नेत्याबद्दल नसेल. आत्ता नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये त्यांनी नारायण राणे यांना मताधिक्य मिळवून दिलं असं सांगितलं जात आहे, पण मित्र हे मताधिक्य कशासाठी होतं हे मी आपल्याला ग्राउंड रिपोर्ट करून आल्यामुळे सांगतोय. ही निवडणूक राणेंनी स्वतः जे काही आपल्या सहकाऱ्यांना, जुन्या सहकाऱ्यांना प्रत्यक्ष फोन करून केलेलं जे आवाहन होतं की ही माझी निवडणूक जी आहे ती एक महत्त्वाची निवडणूक आहे, मी निवृत्तीच्या टप्प्यावर आहे आणि त्यामुळे मला या निवृत्तीच्या टप्प्यावर तुम्ही सहकार्य करा, असं राणेंनी अनेकांना फोन करून सांगितलं. आणि त्याचा परिणाम म्हणून सगळ्यांनी जुने आपले जे काही कल किळमिशं होती ती दूर करून राणेंना मदत केली. साहजिकच त्यांना मताधिक्य मिळालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांना मताधिक्य मिळालं, रत्नागिरीमध्ये त्यांना मताधिक्य मिळालं नाही, पण याचं श्रेय मात्र केसरकरांनी घेतलं. याच केसरकरांनी राणेंचा दहशतवाद अशा स्वरूपाची टॅगलाईन लावत राणेंना राजकारणातून हद्दपार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. पण त्याच केसरकरांना एक चांगला संसदपटू म्हणून किंवा एक चांगला नेता म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये काम करता आलेलं नाहीये, हे आपल्याला इथे नमूद करायला लागेल. जिथे राहतात केसरकर त्या सावंतवाडीमध्ये सावंतवाडीचा एस टी डेपो आहे. या एस टी डेपोची जर आपण दुरावस्था पाहिली किंवा या परिसरामधले जर आपण बसथांबे पाहिले तर ते बसथांबे म्हणजे अक्षरशः इथल्या नागरिकांची आणि मतदारांची परवड आहे. याच बरोबरीने जर तुम्ही कुडाळचा एस टी डेपो पाहिला, जर तुम्ही रत्नागिरीचा एस टी डेपो पाहिला, जर तुम्ही कणकवलीचा एस टी डेपो पाहिला तर ते अद्ययावत झालेत. मग सावंतवाडीतला एस टी डेपो का अद्ययावत झाला नाही? केसरकर काय करतात मी आपल्याला सांगतो. कधी sharad pawar, कधी उद्धव ठाकरे, कधी नारायण राणे आणि आता eknath shinde. बड्या नेत्यांच्या आडून आपलं राजकारण साधून घेणं हे केसरकरांना उत्तमरित्या जमतं. मित्रहो, तुम्ही विचार करा की ज्या नारायण राणेंना कोकणातून पराभवापर्यंत घेऊन जाणाऱ्या केसरकरांनी आता राणेंचाच आधार मिळवलेला आहे येणाऱ्या विधानसभेसाठी. हे किती गमतीशीर आणि किती कौतुकास्पद आहे. आता राणे काय म्हणतात की केसरकरांना निवडून आणण्यासाठी मी माझं सगळं वजन आणि माझे प्रयत्न लावणार आहे. पण मित्र हो, मी स्वतः सावंतवाडीमध्ये जाऊन आलेलो आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल नाराजी आहे. आता ही नाराजी आरोग्य पातळीवरती पण आहे. मी ज्या काही गोष्टी माझ्या समोर आलेल्या आहेत त्या गोष्टी अगदी संक्षिप्त स्वरूपात आपल्याकडे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, ही वाहतुकीची समस्या आहेच, म्हणजे सावंतवाडी मी एस टीची समस्या सांगितली, आरोग्याची समस्या, नोकरीच्या समस्येबाबत तर केसरकरांनी जे कोकणी माणसाच्याकडे काय झालेलं आहे की तिथे खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. केसरकर प्रत्येक निवडणुकीला एक नवीन बिस्किट तिथल्या बेरोजगार तरुणांना देत असतात. आता कधी ते ताजचं बिस्किट देतात तर कधी ते आडारी सातारड्यामधल्या तीन हजार एकर जमीन ही तिथल्या सगळ्या स्थानिकांनी सरकारला दिली आणि तेव्हा तिथे सांगितलं गेलं काय की इथे मोठा स्टील फॅक्टरीचा उद्योग येणार आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला इथे नोकरीची संधी उपलब्ध करून देणार आहे. दोडामार्ग परिसरामधला जो आडाळीमधला जो एम I D सीचा प्रकल्प आहे हा दोन हजार आठ मध्ये नारायण राणे उद्योगमंत्री असताना ही हा मंजूर करण्यात आला होता. तिथे आता दोन हजार चोवीस इतका वेळ गेल्यानंतरही तिथे एकही उद्योग आणता आलेला नाहीये आणि सातत्यानं केसरकर हे इथल्या मतदारांची अगदी गोड गोड बोलून पूर्णपणे निराशा करत असतात, हे इथे आपल्याला आवर्जून त्याचा उल्लेख करायला हवा. आता त्यांनी काय सांगितलंय, आता वीस हजार कोटीचा परफ्यूम कारखाना तिथे येणार आहे म्हणे. कुठे, तर दोडामार्ग आडाळी या एम I D C मध्ये. पण आता तो कधी येणार हे तर काही कळलेलं नाहीये. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये या भागातली जमीन ताजला देण्यात आली होती आणि या ताजमध्ये तुम्हाला नोकरी देतो. आता कोकणी माणसाला ताज असो किंवा हे मोठमोठे जे ब्रँड आहेत यांच्यामध्ये नोकरी देतो असं सांगितलं एखाद्या नेत्याने की तो नेता त्यांना जवळचा वाटतो, मग ते अगदी इमोशनल होऊन त्याला मदत करतात, तो नेता आपला निवडून येतो आणि त्यानंतर पुन्हा आहे त्याच ठिकाणी सगळ्या गोष्टी सुरू असतात. आता आरोग्य विभाग जो आहे म्हणजे स्वतः eknath shinde हे आरोग्य विभागासाठी खूपच लक्ष देऊन काम करत असतात, अधिक संवेदनक्षम असतात, पण त्यांचा सहकारी असलेल्या केसरकरांना मात्र या आरोग्य विभागामध्ये फारसे काही दिवे लावता आलेले नाहीयेत. जर आपण आरोग्य विभागाचा विचार केला तर इथे जे मल्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे त्याचं भूमिपूजन करून घेतलं केसरकरांनी सात वर्षापूर्वी निवडणुकीच्या ऐन तोंडावर, पण तिथे आत्ता सध्या एक वीट देखील लावलेली नाहीये मित्र हो. याला काय म्हणायचं? बघा, ते विनम्र असतात, ते सुसंस्कृत वाटतात, ते गोड बोलतात, ते तुमच्यावर कधी रागवत नाहीत, पण अशा नेत्याचा उपयोग हा त्या मतदारसंघालाही नसतो आणि सरकारला किंवा मंत्रिमंडळालाही नसतो आणि मुख्यमंत्र्यांना तर नसतोच नसतो. आता मी तुम्हाला याच्या पुढची ब्रेकिंग सांगतोय. हे सगळं होत असताना, इतकी नाराजी होत असताना मुख्यमंत्री eknath shinde जे पक्षाचे मुख्य नेते आहेत ते त्यांना निवडणुकीचं तिकीट देणार नाहीत असं काही लोक कोकणात म्हणतायत, पण हे साफ खोटं आहे. मी तुम्हाला सांगतो, deepak kesarkar यांना शंभर टक्के निवडणुकीचं तिकीट मिळणार आहे. ही जागा भाजप मागतो आहे, पण ही जागा भाजपला काही शिंदे देऊ देणार नाहीत. आणि जे केसरकरांनी गाजावाजा करत गोड गोड बोलत नारायण राणेंचं अस्तित्व कोकणातून संपवलं, एक विशिष्ट समुदाय, एक विशिष्ट चमू, एक विशिष्ट विभाग केसरकरांच्या बाबतीत देखील इतक्याच त्वेषाने त्यांना त्यांनी केलेल्या चुकांचं येत्या निवडणुकीमध्ये उत्तर देईल. आता भाजप आणि shiv sena हे दोघ जण सत्तेत आहेत. भाजपमधली जी नाराजी आहे ती devendra fadnavisanमुळे आहे, हे तर आपण पाहिलंच. आणि devendra fadnavisanबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात राग जो लोकसभेला मोदींच्या बाबतीत दिसला तो आता विधानसभेला devendra fadnavis यांच्या बाबतीत दिसेल, भाजपने जरी त्यांना नेता केलेलं असलं तरी. असाच राग शिंदेंच्या बाजूने जर तो कोणाच्या बद्दल असेल तर तो deepak kesarkar यांच्याबद्दल असेल. बघा, लोकांना नम्र वागणारे लोक आवडतात, नम्र पणे बोलणारे लोक आवडतात, पण त्या नम्रपणामध्ये फसवणुकीचा दर्प कुठे येऊ नये ही देखील सामान्य नागरिकांची अपेक्षा असते. आता जर आपण पाहिलं तर आरोग्य यंत्रणेच्या साठीचा जर आपण विचार केला तर या आरोग्य विषयामध्ये दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी इथले जे सगळे पी एस सी सेंटर आहेत, या पी एस सी सेंटरमध्ये डॉक्टर्स, नर्सेस किंवा वैद्यकीय स्टाफ याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये वानवा आहे. आता या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतोय तर हा जो संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. आता या पर्यटन जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला हा तर खूप सुंदर समुद्र किनारा लाभलेला असा तालुका आहे, पण या तालुक्यामध्ये जी गोष्ट malvan च्या समुद्र किनाऱ्यावर स्थानिक नागरिकांना रोजगार देऊ शकते ती वेंगुर्ल्यामध्ये का देऊ शकत नाही? याच्या शेजारी असलेला गोवा जर पर्यटनावर आपला खूप मोठी जी काय आर्थिक डोलारा उभा करतोय, चालवतोय, तर तो मग इथे का होऊ नये? या भागामध्ये काही टेकड्या आहेत, या भागामधले जे काही निसर्गरम्य ठिकाणं आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार तर मिळू शकतो. पण जर आपण एक याच्यातला सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर दोडामार्ग या परिसरामध्ये एक तिलारी धरण आहे. मित्र हो, तिथले जे काही स्थानिक लोक असतील किंवा तुम्ही जर तिथे जाऊन पाहिलं तर हे जे तिलारी धरण आहे हे अनेकांसाठी एक वरदान ठरलेलं धरण आहे. या ठिकाणी आपण पर्यटनाच्या साठी काही करू. कधी त्यांनी सांगितलं मी तिथे सायकलिंग ट्रॅक बनवणार आहे, कधी त्यांनी सांगितलं मी तिथे अम्युजमेंट पार्क बनवणार आहे. पण मित्र हो, आपण विश्वास ठेवा, या तिलारी धरणापर्यंत जाणारा रस्ता सुद्धा इथे नीट बनवता आलेला नाहीये. बरं, हे एवढं कराल ना, हे एवढं सगळं आहे तिथे, प्रचंड गोंधळ आहे, पण तरीही केसरकर निवडून का येतात? तर केसरकर तुमच्या समोर येऊन जर एखादी गोष्ट सांगायला लागले की ते जणू काही एखादा भानामतीचा प्रयोग तुमच्यावर केल्यासारखे तुम्ही मंत्रमुग्ध होता आणि तुम्ही त्यांचे होऊन जाता. मग तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असा, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असा, किंवा तुम्ही मातोश्रीचे कर्ते धर्ते असा, किंवा तुम्ही सहा दशकं या देशाचं आणि राज्याचं राजकारण करणारे sharad pawar असा, किंवा एखादा सामान्य मतदार असा, केसरकरांच्या समोर आलेला माणूस हा सतत केसरकरांच्या प्रभावाखाली राहतो. पण मित्र हो, या सगळ्याची आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी अत्यंत कडक शब्दामध्ये त्यांची कानउघडणी केलेली आहे. आणि बघा, आतापर्यंत गणवेश वाटप राज्यभरात व्हायला हवं होतं, कारण शालेय शिक्षण मंत्रालय त्यांच्याकडे आहे. पण अजूनही आता नुकता पंधरा ऑगस्ट संपला, हजारो विद्यार्थ्यांना हा पंधरा ऑगस्ट गणवेशाशिवाय करावा लागलेला आहे. आणि जर अशा पद्धतीत एखाद्या मंत्रालयाचं काम होणार असेल, हे का झालं तर एक ठेकेदार निवडण्यात आला, तो ठेकेदारच सगळ्या शाळांना कापड पुरवेल आणि गणवेशामध्ये एक वाक्यता येईल, एक समानता येईल असं सांगितलं गेलं.
पण प्रत्यक्षात हा गणवेश या मुलांपर्यंत पोहोचलेलाच नाही आणि त्यामुळे घरातल्याच किंवा अन्य कपड्यांवर या सगळ्या विद्यार्थ्यांना झेंडावंदनासारखा कार्यक्रम किंवा झेंडावंदनासारखा दिवस साजरा करावा लागला. मित्रांनो, केसरकरांच्या बद्दल व्यक्तिशः आपल्या मनात द्वेष असण्याचं काही कारणच नाहीये, कारण मी स्वतः कोकणातला आहे आणि केसरकर यांच्याबद्दल मला व्यक्तिशः आदर आहे, कारण राजकारणामध्ये सध्या नम्र आणि सुसंस्कृत माणसांची वानवा आहे. हे काल आपण समुद्र किनाऱ्यावर malvan च्या पाहिलं, जे काही घडलं ते आपण पाहिलं, त्याच्याबद्दल मला आता शब्दशः काही उच्चारायचं नाहीये आणि बोलायचं नाहीये. एकूणच काय, पण जे कोकणच्या किनारपट्टीवर घडतंय त्याची Maharashtra तल्या म्हणजे बारा कोटी Maharashtra समोर इब्रत घालवण्याचं काम काही मंडळींनी केलेलं आहे. पण त्याच वेळेला जर Maharashtra सिंधुदुर्ग सारखा जो छोटा जिल्हा आहे तो इतका पर्यटनासाठी कसा पोषक आहे, पर्यटनासाठी कसा अनुकूल आहे, हे जेव्हा राज्यभराला त्याची भुरळ पडते त्यावेळेला केसरकरांसारखे नेते तिथे नेमकं काय करू पाहतायत हाच खरा प्रश्न आहे. आता ज्या वेळेला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळवायचं होतं त्यावेळेला काहीतरी भावनात्मक गोष्टी सांगून केसरकरांनी स्थान मिळवलं किंवा त्यांना ते दिलं गेलं, पण eknath shinde हे आपल्या राजकीय कारकिर्दीतील आणखी एक चुकीचा नेता किंवा मंत्री पाठीशी घालण्याचं काम करणार नाहीत असं आपल्याला समजायला हरकत नाहीये. कारण आता सध्या मुख्यमंत्री eknath shinde यांची ॲसिड टेस्ट सुरू झालेली आहे, कारण या निवडणुकीसाठीचा एक प्रमुख चेहरा म्हणून महायुतीने त्यांची निवड केलेली आहे. असं असताना जर अशा मंत्र्यांनी किंवा अशा सहकाऱ्यांनी या पद्धतीचं काम केलं तर eknath shinde यांच्या समोर दुसरा काही चांगला पर्याय दिसत नाहीये आणि त्यामुळेच लवकरात लवकर deepak kesarkar यांचा राजीनामा घेतला जाईल आणि हा जो सगळा आगडोंब उसळलेला आहे तो शांत करण्याचा प्रयत्न केला जाईल. पण बहुधा तीच एक या आगडोंब उसळण्याच्या प्रक्रियेवरची पहिली पायरी ठरू शकते. पण हे करत असताना eknath shinde ते किती कणखरपणे करतील हे देखील त्यांच्या अंगचा जो संयमी आणि तरीही सुसंस्कृत वाटत आपलं साध्य साधणारा जो नेता आहे त्याचं प्रत्यंतर ते Maharashtra ला देणार की नाही हाच खरा प्रश्न आहे. केसरकरांनी त्यांच्या मतदारसंघात जे काही केलेलं आहे याच्याबद्दलचा पुरेसा अभ्यास आपण केलेला आहे, तो टप्प्याटप्प्याने आपल्या समोर आणायचा आहे. आत्ता जी बातमी आहे ती केसरकरांचा राजीनामा लवकरच होईल आणि मुख्यमंत्र्यांना तो घ्यावा लागेल अशी परिस्थिती आहे, कारण मंत्रिमंडळामध्ये देखील त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. ते कोणतंच काम ठोसपणे पूर्णत्वाला पोचू देत नाहीत किंवा समोर दिसलेलं सोपं कामही गोल गोल फिरवून ल्युडोसारखं कसं अडकवून टाकता येईल याच्याकडेच त्यांचा प्रयत्न असतो. आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीवर जर केसरकर फ्लॉप ठरले तर त्याचा फटका मुंबईपर्यंत बसू शकतो, कारण जे कोकणात घडतं त्याचे तरंग हे मुंबईत आणि मुंबईच्या आसपासच्या एम एम आर डी रिजनमध्ये उमटत असतात. काय करायचंय हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा आहे आणि तो घेतल्यानंतर त्याला सामोरं कसं जायचंय हे देखील शिवसेनेलाच बघायचं आहे. अन्यथा युतीमध्ये जे भाजपचं फडणवीसांमुळे झालंय तेच शिवसेनेचं केसरकरांमुळे व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, सध्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीचे नेते आपल्याला बुधवारी अनुभवायला मिळाले malvan च्या समुद्र किनाऱ्यावर, तसे नेते Maharashtra ला हवेत की केसरकरांसारखे गोल गोल बोलून काम न करणारे आणि साळसूतपणाचा आव आणत आपल्या मंत्रिमंडळाला खड्ड्यात घालणारे नेते हवेत? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेल्या ज्या केसरकरांना दिलेल्या ज्या कानपिचक्या आहेत या बाबतीत आपलं काय मत आहे आपण आम्हाला कळवा. आणि असेच काही Maharashtra च्या राजकारणातले स्पष्ट, अचूक, बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.